अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं तुमचं भरपूर जे आयुष्य आहे ते तुमचं आरोग्यदायी राहू दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओकडे वळते. मी जे सांगते ते सेवा उपाय तोडगे आहेत, ते तुम्ही छोटे छोटे असतात, कमी वेळात असतात, करत जा, त्याचा फायदा तुम्हाला होईल. मी काही उपाय सांगत असताना त्याच त्याच गोष्टी रिपीट करते, कारण त्या समजण्यासाठी तुम्हाला समजून कोणी ऐकत असेल तर त्याला समजल्या नसेल तर त्या समजण्यासाठी त्या मी रिपीट रिपीट करत असते. तर आपण आता आपल्या व्हिडिओकडे वळूया, कारण काय आहे, उद्या आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. आपण जर लक्ष्मीपूजन उद्या करायचं नाही असं कोणाला वाटत असेल तर तसं करू नका. उद्या शेवटचा गुरुवार आहे, उद्या लक्ष्मीपूजन केलं तरी चालेल. मार्गशीर्ष महिना आहे, अमावस्या आहे आणि आपण अमावस्याला लक्ष्मीपूजन करू शकतो, कारण दिवाळीला लक्ष्मीपूजन असतं ते अमावस्या दिवशीच असतं. म्हणून उद्या आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं लक्ष्मीपूजन उद्या करायचं आहे, उद्यापन उद्या करायचं आहे. ज्यांनी उद्यापन केलं असेल त्यांना उद्या परत पूजा करता येणार नाही, पण ज्यांनी केलं नाही त्यांनी उद्या उद्यापन करायचं आहे. बघा, ज्यांनी उद्यापन आधी चौथ्या गुरुवारी ज्यांच्या मनामध्ये अमावस्या आहे केलं म्हणजे पुढचा गुरुवार करायचा की नाही असं वाटलं असेल, त्यांनी जर केला असेल उद्यापन तर चालेल, पण उद्या उपवास तुम्ही करू शकता. उद्या मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार अमावस्या, आणि अमावस्याला आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो, माता लक्ष्मीचं पूजा करत असतो. तसंच उद्या गुरुवार आहे, गुरुवारी सुद्धा माता लक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्याच्या पूजा करतो. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार, स्वामी समर्थांचा वार, दत्त महाराजांचा वार, भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वार, त्यामुळे त्यासुद्धा आपण उद्या सेवा करायची आहेत. उद्या गुरुवारी सकाळी उठल्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा अमावस्या गुरुवार दोन्ही एकत्र आल्यामुळं खूप चांगला योग आहे आणि तुम्ही होमरा हा गोमूत्र आणि पाण्यानं धुवून त्याला हळदीचं लिंपण नक्की करा, हळदीचं स्वस्ती करा, एक तुपाचा दिवा उंबऱ्यावर नक्की आवर्जून ठेवा, माता लक्ष्मी तुम्हाला नक्की प्रसन्न होईल. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, मोठी मुलं असतात, तर मुलांवरून एक वस्तू तुम्हाला ओवाळून टाकायची आहे. तर बघा, लहान मुलं चिडचिडी करतात, हट्टीपणा करतात, रडतात, आजारी पडतात, त्यांच्यावरून सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. मोठी मुलं देखणी आहेत, हुशार आहेत, किंवा पर्सनॅलिटीनं खूप चांगली आहेत, तर <clears throat> त्या मुलांवरून सुद्धा आपल्याला वस्तू वळून टाकायची. मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी, व्यवसायात प्रगती होण्यासाठी, लग्नातले अडथळे दूर होण्यासाठी, मुलांचं चांगलं होण्यासाठी आपल्याला उद्या एक उपाय करायचा आहे. बघा, आपण सकाळी उठल्यानंतर आपली जी नित्यनेमाची पूजा वगैरे केल्यानंतर आपण एक ग्लास पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर हा ग्लास 7 वेळा मुलांवरून घड्याळाच्या काट्याप्रमाणे उतरायचा आणि त्यानंतर <clears throat> आपण ते पाणी एखाद्या झाडाला घालायचं. दुसरा उपाय जो आहे तो बघा, एक आपण कसं असतं उतारा करायचा. उतारा करणे म्हणजे कसं, दिवस उतरत जाईल तसं त्या दिवस उतरल्यानंतर करायचा आहे तो उतारा. तर हा उतारा सायंकाळी तुम्हाला 5 नंतर करायचा आहे. तिन्ही सांजचं हा उतारा केल्यानंतर आपल्या मुलांना फरक पडतो. आपल्या मुलांना काय नजरबाधा झाली असेल, दृष्ट लागली असेल. बघा, दृष्ट ही आपल्या <clears throat> आई वडिलांचीच लवकर लागत असते आणि मग बाकीच्यांची लागत असते. बघा, पूर्वी म्हणायची आईचीच नजर मुलाला जास्त लागते, तर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा कोणी कौतुक केलेलं असेल, मुलगा हुशार आहे, मुलगा शहाणा आहे, मुलगा खूप छान दिसतो असं म्हणून त्यांची नजर लागली असेल तर त्यासाठी आपल्याला उद्या एक उतारा करायचा आहे. एक भाकरीचा तुकडा घ्यायचा, त्यावरती काळे काळे काजळनं 7 बोटं ओढायची, खडे मीठ घ्यायचं, <clears throat> त्यानंतर काळे तीळ घ्यायचे, भात असेल तर थोडा भात त्यावरती ठेवायचा आणि हा भाकरीचा तुकडा मुलाच्या डोक्याला लावायचा आणि जमिनीला लावायचा, असं 7 वेळ उतरायचा आणि हा <clears throat> जो उतार आहे तो घराच्या बाहेर तुम्ही नेऊन टाकायचा, जेणेकरून कुत्रं खाईल, कावळा खाईल, अशा ठिकाणी तुम्हाला तो उतारा टाकायचा आहे. हा उतारा उतरत असताना तुम्ही एक म्हणायचं की श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा माझ्या मुलांना जो इडापिडा झालेली आहे, माझ्या मुलांना नजर लागलेली आहे ती निघून जाऊ दे. पूर्वी म्हणायचे बघा, स्त्रिया ज्या उतारा करायच्या, दृष्ट काढायच्या, त्यावेळेला म्हणायच्या आल्या गेल्याची, भूताकेताची, दृष्ट लावणाऱ्याचे, आईच्या, शेजाऱ्या बाजारांच्या, दृष्ट लावणाऱ्यांच्या डोळ्यात माती पडू असं म्हणायचे. तसं तुम्ही माझ्या मुलांच्या किंवा माझ्या मुलीच्या मुलीला नजर लागली असेल तर ती निघून जावी असं म्हणायचं आणि तो उतारा नेऊन तुम्ही बाहेर टाकायचा. हे 2 उपाय झाले.
त्यानंतर तिसरा उपाय आहे तो आहे कणकेचा दिवा करायचा. कणकेमध्ये कणिक मळताना कणिक फक्त दिवा बनवणे इतकीच मळा, चपात्याला मळलेल्या कणकेमधली कणिक घेऊ नका. फक्त दिवा बनवण्यापुरती छोटीशी एवढी कणिक घ्या, पाणी घाला, मीठ न घालता ती कणिक मळा आणि त्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल असेल तर घाला, नसेल तर तुमचं रोजचं साधं तेल घातलेलं चालेल. 2 वातीची एक वात करून त्यामध्ये वात घाला आणि त्याला 7 मिरच्या मी चित्रात दाखवलेल्या आहे त्याप्रमाणे 7 देठाच्या लाल मिरच्या घ्यायच्या आणि त्या देठ त्या दिव्यामध्ये 7 असे 7 ठिकाणी खोचायचे. आणि हा दिवासुद्धा तुम्ही डोक्यापासून पायापर्यंत म्हणजे पूर्ण डोक्याला लावायचा आणि खाली जमिनीला टेकवायचा, असं 7 वेळा उतरायचा. आणि हा दिवा तुम्ही घराच्या बाहेर नेऊन तुम्ही प्रज्वलित करायचा. कारण का तो दिवा दुसऱ्या दिवशी किडे मुंग्या खाऊन त्या पितृंचा आशीर्वाद मिळतो किंवा आपल्या घरामध्ये मुलांना दृष्ट लागलेली असते ती निघून जाते. तर हे छोटे छोटे उपाय तुम्ही मुलांवरून उद्या नक्की उतरून टाका. ह्या गोष्टी ज्या आहेत आपला विश्वास नाही असं म्हणतो, पण काही गोष्टींवरती आपल्याला विश्वास ठेवायचा असतो. बघा, एखादा मुलगा आपला बाहेर गावी गेला किंवा बाहेर कार्यक्रमामध्ये गेला आणि तिथून आल्यानंतर ताप येणं, कणकण येणं, पाय दुखणं, रडणं, मोठ्या मुलांचं <clears throat> नजर लागल्यामुळं थोडंसं विकनेसपणा येणं असं असतं, किंवा लहान मुलं रडणं, असे हे जे प्रकार असतात ते घडत असतात. त्यामुळे तुम्हाला हे छोटे छोटे उपाय उद्या अमावस्येला मुलांवरून ओवाळून टाकायचे आहेत. आणि <clears throat> हे केल्यानंतर तुमच्या मुलांच्यामध्ये प्रगती होईल, तुमच्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, व्यवसायात प्रगती होईल, शिक्षणात प्रगती होईल, तुमच्या मुलांचे लग्न ठरतील. हा व्हिडिओ माझा जर आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.